सातारा शहरात प्रांत ऑफिस व तहसीलदार कार्यालय एकाच ठिकाणी असल्यामुळे पार्किंगची गैरसोय होत आहे. वाहतूक कोंडी झाल्याने लोकांना नाहक त्रास होत आहे. गेल्या 6 वर्षापासून कारवाई करून आणलेल्या वाहनांचा लिलाव झाला नाही. यामुळे त्या वाहनांनी पार्किंगची जागा घेतली आहे. 2 तहसीलदार येऊन गेले तरीही त्यांना वाहनांचा लिलाव करता आला नाही. यासाठी सातारचे तहसीलदार नागेश गायकवाड यांनी कमिटी बसवली आहे. SSM news चॅनलशी बोलताना त्यांनी अशी माहिती दिली की येत्या गुरुवारी प्रांत साहेबांच्या मार्गदर्शनाखाली मीटिंग घेऊन योग्य ती उपाययोजना केली जाईल व 8 ते 10 दिवसात पार्किंगची गैरसोय आपल्याला पाहायला मिळणार नाहीये.
नमस्कार, मी राज देशमुख, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे SSM news चॅनलमध्ये. सध्या आपण सातारा येथे तहसीलदार कार्यालय या ठिकाणी आहोत. आपण पाहू शकता या ठिकाणी वाहतुकीची किती मोठ्या प्रमाणात कोंडी झालेली पाहायला मिळते. लोक या ठिकाणी कामानिमित्त येत असतात व या ठिकाणी पार्किंगसुद्धा कमी असलेलं आपल्याला पाहायला मिळते. जिल्ह्याचं गाव आहे सातारा, हा जिल्हा आहे, त्यामुळे या ठिकाणी लोक मोठ्या प्रमाणात कामानिमित्त येत असतात. यावर प्रशासन काय उपाययोजना करणार व नागरिकांच्या समस्या आपण जाणून घेऊया. आपण पाहू शकता कशा प्रकारे वाहतूक कोंडी या ठिकाणी निर्माण झालेली आहे. एक फोर व्हीलर जरी आली तरी दुसऱ्या टू व्हीलरला यायला सुद्धा जागा या ठिकाणी उपलब्ध नसते. त्या आपण इथल्या नागरिकांकडून जाणून घेणार आहोत त्यांना काय त्रासाला सामोरं जावं लागतं इथं.
इथं आता कसं झालं माहिती आहे का, इथं फोर व्हीलरला म्हणजे मुबलक अशी जागा पण नाही आहे आणि अडचण पण भरपूर येते होती इथं गाड्यांसाठी लावण्यासाठी. आणि म्हणजे मुख्य म्हणजे कारण म्हणजे इथं जागाच अपुरी आहे थोडक्यामध्ये. त्यामुळे प्रशासन ह्याच्यावर काहीतरी उपयोजना काढावी.
तर आपण जाणून घेऊया लोकांकडून त्यांना कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं.
काय इथं प्रांत ऑफिस, तहसीलदार ऑफिस सगळं एका ठिकाणी असल्यामुळं एका ठिकाणी ऑफिसेस आहेत, पण इथं गाड्यांच्या पार्किंगची अजिबात सुविधा नाही. टू व्हीलर एका बाजूला नाही आहेत, फोर व्हीलर लावले नाहीत, सगळे अस्ताव्यस्तपणा आहे. प्रशासन याच्यावर कुठलीही दखल घेत नाही. कधीही या कचेरीत आलं तर कंटिन्युअसली एक अर्धा तास तर गाडी पार्किंग करायलाच जातं. त्यामुळं फार इथं रेलचेल होते वाहनांची. तर कृपा करून प्रशासनानं याच्यावर काहीतरी तोडगा काढला पाहिजे आणि याच्यावर तोडगा काढून नागरिकांची गैरसोय थांबवली पाहिजे. रोज इथं हजारो लोक येत आहेत आणि इतकी इतकी गर्दी आहे की इतकी गर्दी असून काय कुठलाच मार्ग निघत नाही इथून, अशी परिस्थिती आहे. आता मागं बघा, पुढं बघा, किती लांब म्हणजे लांब रांग आहे. अत्यंत दुर्दैवी आहे.
धन्यवाद. तर आपल्याबरोबर मसवेचे सरपंच आहेत, त्यांना या ठिकाणी कामानिमित्त वारंवार यावं लागतं. त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांना कोणत्या समस्यांना सामोरं जावं लागतं.
नमस्कार, मी रमेश शेलार, सरपंच मसवे. या ठिकाणी तहसीलदार ऑफिस आहे, प्रांत ऑफिस आहे. तर या दोन्ही ऑफिसमध्ये बऱ्यापैकी लोकांची बहुतांशी कामं या ठिकाणी असतात. लोकांना या ठिकाणी यायचं म्हटलं तर आता कोणाला टू व्हीलर असतात, कोणाचे फोर व्हीलर असतात, पण इथं आल्यानंतर लोकांना की अक्षरशः पार्किंगचा एवढा म्हणजे समस्येला सामोरं जावं लागतं की अक्षरशः या ठिकाणी पार्किंगची सुविधा नाही आहे. तरी प्रशासनाने याच्यावर गंभीर याने उपाययोजना करावी. त्यामुळे येणारा जो इथं जो ग्राहक आहे त्याचं पार्किंगपासून एक व्यवस्था होईल आणि लोकांना गाडी लावण्यासाठी कुठेतरी व्यवस्थित जागा उपलब्ध होईल. कारण की आत्ता आम्ही आल्यानंतर अक्षरशः गाडीचे एवढे गाड्यांच्यामुळं ट्रॅफिक एवढं जाम होतं आहे की अक्षरशः गाड्या आतमध्ये यायलासुद्धा म्हणजे जागा नसते आणि आलेल्या आतमध्ये गाड्या बाहेर जायलासुद्धा जागा नसते. तर यासाठी प्रशासनाने यावर योग्य ती कारवाई करावी आणि प्रशासनाने योग्य ते या ठिकाणी जे पार्किंग व्यवस्था लोकांसाठी करावी अशी आपणास एक विनंती करतो.
लोकांच्या मागणीनुसार आपण प्रशासन यावर काय व्यवस्था करणार ते जाणून घेऊया. कॅमेरामॅन आदित्य निकमसह SSM news, Satara.